भोकरदन ग्रामसेवक संघटना अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये समाधान सोनवणे विजयी तर मनोहर गायकवाड पराभूत. सचिव पदासाठी सिद्धार्थ पगारे विजयी तर कृष्णा राऊत पराभूत. भोकरदन पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामसेवक यांची आज ग्रामसेवक संघटनेच्या अध्यक्ष व सचिव पदाची निवडणूक भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयात जाहीर करण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये तत्कालीन अध्यक्ष मनोहर गायकवाड तसेच तत्कालीन सचिव सिद्धार्थ पगारे हे देखील या निवडणुकीमध्ये होते. तर त्यांच्या विरोधात दुसऱ्या गटातील अध्यक्षपदासाठी समाधान सोनवणे तर सचिव पदासाठी कृष्णा राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. झालेल्या निवडणुकीमध्ये एकूण जवळपास शंभर मतदान झाले. यामध्ये समाधान सोनवणे यांना चोपन्न, मनोहर गायकवाड यांना शेहेचाळीस मतदान झालं. त्यामध्ये समाधान सोनवणे यांनी आठ मतं जास्तीचे घेत मनोहर गायकवाड यांचा पराभव केला आहे. तर दुसरीकडे सचिव पदासाठी सिद्धार्थ पगारे यांना त्रेपन्न तर कृष्णा राऊत यांना सत्तेचाळीस मतं पडली. यामध्ये सिद्धार्थ पगारे यांनी सात मताची लीड घेत आपला विजय कायम ठेवला आहे. या झालेल्या निवडणुकीमध्ये या निवडणूक प्रक्रियेमध्ये जवळपास सात ते आठ मतं हे क्रॉस झाल्याने एका गट गटाला बहुमत मिळवता आलं नाही. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर भोकरदन येथील गट विकास अधिकारी श्री सुरडकर साहेब यांनी अध्यक्ष समाधान सोनवणे तसेच सचिव सिद्धार्थ पगारे यांचं शाल, श्रीफळ तसेच पुष्पहार देऊन स्वागत केले आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. निर्वाचित अध्यक्ष समाधान सोनवणे तसेच सिद्धार्थ पगारे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहेत. तसेच त्याचबरोबर भोकरदन पंचायत समितीचे विस्ताराधिकारी श्री पी डब्ल्यू साहेब, त्याचबरोबर भोकरदन येथील पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, ग्रामसेवक, विस्ताराधिकारी तसेच या भागात येणारे सरपंच यांनी नवनिर्वाचित सचिव व अध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सेवक संघटनेच्या अध्यक्ष व सचिव पदामध्ये अनेक ग्रामसेवकांनी किंग मेकरची भूमिका घेतली आहे. दोन्ही गटाकडे चाळीस चाळीस मतदान होते. वीस मतं ज्या गटाकडे जाईल त्याचा अध्यक्ष होईल व सचिव होईल अशी या निवडणुकीत चर्चा होती. मात्र काही ग्रामसेवकांनी किंग मेकरची भूमिका निभावल्याची देखील यामध्ये चर्चा आहे.
साहेब, भोकरदनला जे ग्रामसेवक संघटनेची निवडणूक झाली ही कशा पद्धतीने झाली, अर्ज किती आले ते आणि निव निकाल कोणाच्या बाजूने लागला?
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस तालुका शाखा भोकरदनची आज निवडणूक ग्रामसेवक युनियनच्या परंपरेप्रमाणे अतिशय शांततेत पार पडली. त्यामध्ये अध्यक्षपदासाठी मनोहर गायकवाड साहेब आणि समाधान सोनवणे साहेब असे दोन अर्ज आले होते. त्यामध्ये मनोहर गायकवाड साहेबांचा यामध्ये निसटता पराभव होऊन समाधान सोनवणे साहेब या ठिकाणी तालुका अध्यक्षपदी त्यांची बहुमतानं निवड झालेली आहे. तसेच तालुक्याच्या सचिवपदासाठी सिद्धार्थ पगारे आणि कृष्णा राऊत हे दोन अर्ज आले होते. त्यामध्ये सिद्धार्थ पगारे यांची बहुमतानं यामध्ये तालुका सचिव म्हणून पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची मतदार ग्रामसेवक बांधव बंधू भगिनींनी त्यांना संधी दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं गुप्त मतदान पद्धतीने ही निवडणूक पार पडली. अतिशय शांततेत खेळीमेळीच्या वातावरणात भोकरदन तालुक्याची ग्रामसेवक युनियनची निवडणूक पार पडलेली आहे.
निवडणूक निवडणुकीचं काम कोणा बघितलं?
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीसच्या राज्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या आदेशाप्रमाणे आणि जिल्हाध्यक्ष सरचिटणीस महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जालना यांच्या सूचनेप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्याचे कोषाध्यक्ष प्रवीणजी नलावडे साहेब हे यांनी आणि बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मी मधुकर शेळके दोघांनी मिळून आज या निवडणुकीचं कामकाज शांततापूर्वक पार पाडलेलं आहे.
मतदान कोणाला किती पडलं ते सांगा.
मतदानासाठी अध्यक्षपदासाठी गायकवाड साहेबांना सेहेचाळीस आणि सोनवणे साहेबांना त्रेपन्न चोपन्न एवढं मतदान पडलेलं आहे. त्यामुळे सोनवणे साहेब हे अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. सचिव पदासाठी सिद्धार्थ पगारे साहेबांना त्रेपन्न आणि राऊत साहेबांना सत्तेचाळीस मतदान पडल्यामुळे पगारे साहेब हे तालुका सचिवपदी निवडून आलेले आहेत.